नमस्कार स्वामी भक्त हो, आज आपण एका कर्नाटकातील ताईंचा 108 सारामृताचे पारायण चालू असताना स्वामींनी ह्या ताईंना दिलेले प्रचिती व अनुभव, तसेच ह्या ताईंचे रडू स्वामींना बघवत नाहीये, त्यामुळं स्वामींनी फुलाच्या आकाराने कसे डोळा बंद केला आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग ह्या ताईंच्या मुखातून हा अनुभव ऐकून घेऊया.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा ताई बोला.
ताई अनुभव सांगायचा होता.
हा ताई सांगा. कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही कर्नाटक ताई.
हा ताई बोला.
काय नाही ताई, स्वामीची मूर्ती आमच्या दिव्यामध्ये आल्या ताई.
हा का, म्हणजे काय सेवा करताय, म्हणजे कशासाठी वगैरे काय सांगू शकता?
सेवा ताई सगळ्याच्या अजून आम्ही सेवा करायला लागून 1 वर्ष झालं ताई.
बर.
नित्य सेवा जे जे आहे ते सगळं करतो ताई.
बर.
स्वामी चरित्र सारामृत 3 अध्याय, 11 माळ जप, गुरुचरित्र पारायण,
हा. हा.
भागवत हे समजा
हा.
सेवा करतो ताई महाराजची.
बर.
ते सगळ्याला महाराज काही ना काही तर अनुभव देतात, संकेत देतात, आम्हाला बी संकेत देते.
हो ना.
म्हणून मी त्या दिवशी ताई मी जप करायला बसले होते.
हा.
6:37 टाइम झालं होतं ते दिवा अगरबत्ती लावून महाराज पुढे प्रार्थना करून महाराजला जे मनात आहे ते सांगून डोळ्यातनं अश्रू चालले ते महाराजला मनामध्ये सांगून मी खाली जप करायला बसलते ते.
हा. बर.
माझं जप पूर्ण झाल्यावर मी बघितलं की दिव्यामध्ये अलगसं एक आकृत आहे हे म्हणून फोटो काढले ते सगळ्याच्या दिव्यामध्ये काहीतर काही महाराज संकेत देतात का आहे लक्ष गेलं माझं, मी बघितलं ते का आहे म्हणून.
हा. हा. देतात हो. बर.
फोटो काढले, व्हिडिओ काढले, सगळं काढलं, ते आकार मला कळणार झालं ते आकार का आहे म्हणून.
बर.
मी तसंच बघितले ते एक घंटा झाला, 2 घंटे झाले, समजायला दाखिले, पण मला कळालं नाही.
हा.
आणि महाराजला मी विनंती केली, महाराज हे आकार तर लय विचित्र आहे, पण हे का आहे मला कळणार झाले, हे का आहे दाखवा महाराज म्हटले.
बर.
महाराजापुढे जाऊन प्रार्थना केली त्यांनी.
हा.
मग पुन्हा ते फोटो काढल्यावर ते फोन असं स्ट्रेट फोटो काढताना ते ह्यांनी असं थोडं क्रॉस करून बघितलं आणि त्याच्यामध्ये साक्षात महाराजच दिसले ते मला.
बर. बर. ते फोटो वगैरे आहे का तुमच्याकडे?
तरी मी कन्फ्युज झाले ते का का म्हणजे काय ते
म्हणजे तो व्हिडिओ आणि फोटो वगैरे आहे का?
हा आहे ते.
तर मला शेअर करा ते.
असं स्ट्रेट बघितलं तर फोटो काढला तर तसं दिसणार ते, थोडं मोबाईल क्रॉस करून बघितलं तर तसं महाराजच दिसलेलं आहे.
बर.
तरी पण मी कन्फ्युज झाले हे का करेक्ट आहे का मला तसं दिसत आहे.
हा.
मग मी सगळ्याला दाखिले ते, तर म्हटले की नाही नाही महाराजच आहेत तुझ्या दिव्यात, महाराजच आल्या. तर मग त्याच्यानंतर ते 1 तास अर्धा तास तसंच होतं ते आकार.
बर. हा.
मग त्याच्यानंतर आणि फुलमध्ये बदललं ते आकार ते पूर्ण.
बर.
जसं की जास्वंदाचं फूल राहतंय ना ते सेम सेम तसंच, ते पण 1 तास 2 तास राहिलं ते तसंच.
बर. बर, म्हणजे एका वेळेसच सगळे आकार आले का?
हा, एक हे आकार आलं ते ह्याच्यानंतर मी तेवढं 11 माळ जप कर्जेपर्यंतच ते हे आकार आलं महाराजांचं. हे अर्ध तास तर 1 तास तर हे आकार होतं. ह्याच्यानंतर हे आकार झाल्यानंतर डायरेक्ट फूल आलं ते.
बर.
ते फूल आहे म्हणजे आम्ही मस्त म्हटलं फर्स्ट टाइम झालं नाही ते आम्हाला कन्फ्यूज झालो आम्ही ते फूल आल्यानंतर बी.
बर.
मग ते म्हटले की जास्वंदाचं फूल आहे हे, जसं महाराजाला प्रिय आहे जास्वंदाचं फूल, तसं म्हटले ते समजेजून.
हां. बर.
तर छान अनुभव आहे ते. महाराज काही ना काही संकेत देतच राहतात.
हां, म्हणजे तुम्ही सेवा कशासाठी चालू केलं म्हणजे काय प्रॉब्लेम होता तुम्हाला असं म्हणजे?
काय ते मनातलं मी सगळं सगळं हे रेग्युलर असंच हे प्रॉब्लेम सांगत होते ते मनातले. मी का संकेत द्या म्हणून त्यांना काही सांगितलं नाही, हमेशा रोज सांगते मी काहीतरी काही संकेत देतो महाराज, मला केव्हा संकेत देतो एवढंच म्हणत ते मी.
बर.
उगाच सेवा चालू केले, माझ्या मनात जे प्रॉब्लेम्स होते ना ते सांगत डोळ्यामधनं जरा महाराजापुढे जसं सांगून डोळ्यामधनं अश्रू जात होते आणि मी जप जप करत होते ते महाराजांचं.
म्हणजे तुमचा असा प्रॉब्लेम तुम्ही म्हणजे असं अडचण म्हणजे कसं आता जे एका दिव्यामध्ये
डायरेक्ट त्यांनी हां, हेच ते कॉमन ते आता जर आमच्या संसाराची ही अडचण असे सगळं.
हां.
हां, ते प्रॉब्लेममध्ये हवा महाराज, आम्ही आमचं काही का काम होत नाही का बरं असं हेच सगळं महाराजांना सांगत होते ताई.
हां.
म्हटलं ना एकदम एवढं दुःख आलं की महाराजापुढे अश्रू जातच होते आणि वरनं मी माझं जप चालूच होतं ताई.
बर.
असं का बरं हे सगळं कवा ठीक होईल, कवा समजा चांगलं होईल म्हणून हे थोडे प्रॉब्लेम्स होते ते ते मी महाराजला सांगत होते.
हां.
बस त्याच्यामध्ये महाराज असं दिले की हाव मी कशाला घाबरतेस तू.
बर. हो ना.
आणि लई खूप अनुभव आहेत ताई, हा बार मला अनुभव आला ताई, अनुभव आणीच म्हणायचं. डेली मला महाराजांच्या फोटोवरनं एकतर एक फूल पडल्याशिवाय राहणार ताई.
ते तुम्हाला आलेली स्वामींची प्रचिती आहे.
हा, प्रचिती आहे ते अनुभव तर हे आहे.
हां, म्हणजे तुम्हाला आता तुमचा एखादा प्रॉब्लेम आहे, म्हणजे तुम्ही असं काही प्रॉब्लेम म्हणजे तुमचं अडचण होतं, ते अडचण तुम्हाला म्हणजे संपलं किंवा मार्ग लागला, असं तुमचा काय प्रॉब्लेम आहे? जेणेकरून म्हणजे ऐकणाऱ्यांना
प्रॉब्लेम तरी हेच तरी खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, मी सगळे सांगितले त्यांना. म्हटलं हा मोठी एक प्रॉब्लेम आहे, ही अडचणच आहे, आमचं प्रॉब्लेम कसं दूर होईल म्हणून. एक तर कर्जबाजारीपणा ताई, एक तर कर्जबाजारीपणा, हेच एक केलं तर एक काम होईना होईना, हे संसारिकच प्रॉब्लेम ते, आणि दुसरं काही प्रॉब्लेम नाही स्पेशली.
म्हणजे ते काय तुमचा प्रॉब्लेम होता? नाही म्हणजे ते बर. हां, हां.
आमचे कामं होत नाहीत, कोणचे बी पैशाचे कामं होत नाहीत, हे अडचण चालली, दुसरं काही नाही. आमचं दुसरं सगळं व्यवस्थित आहे ताई. हे सगळं प्रॉब्लेम्सच महाराजा सांगितले.
हां, हां, हां.
आणि कवा बी ताई महाराजापुढे मी बसून गुरुवारी तर ताई स्पेशली गुरुवारी आता एक आठवड्याच्या खाली ताई महाराजांची फोटोचं वगैरे पूजा केली, मी सगळं केले.
हां. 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 हां.
ते फूल कोणतं तर म्हणतात ताई, ते फूल मला आठवत नाही त्याचं नाव. मग मी महाराजांना ते फूल आणि एक फूल, 2 फुलं चढिले ताई. असंच मी का पण महाराज सगळे छोटे
सोनचाफा का? सोनचाफा फुल का?
कोणचं तुम्ही बघा ते कळते तुम्हाला, ते पण फोटो आहेत माझ्यावर.
बरं.
मग मी फुल चढिले महाराजाला, पूजा केली, सगळं केले ते. आणि पण माझे मोठे थोडे प्रॉब्लेम्स आहेत, तर ते प्रॉब्लेम्स मी <laughs> त्यांना तेच प्रॉब्लेम सांगत होते महाराजांच्या पुढे आणि अश्रू जात होते डोळ्यानं.
हां.
महाराज सगळे छोटे मोठे प्रॉब्लेम दूर करला, सगळं हर बार माझी हेल्प करता, माझ्यासोबत राहता.
हं.
आणि हे प्रॉब्लेम का बरं अजून बी खतम होईना गेले महाराज सगळे. मतलब प्रॉब्लेम्स आल्यावर ते वेगळंच राहते माणसाचं. प्रॉब्लेम्स असताना काही
बरं, तुमचा काय प्रॉब्लेम आहे ना ते थोडंसं सांगा, म्हणजे कसं येतंय म्हणजे तुमचं काय.
हेच ते आमचं सांसारिक प्रॉब्लेम, एक करायला गेलं तर एक, आर्थिक परिस्थिती थोडं खराब आहे.
बरं.
आम्ही का होतो आणि का झालो, एकदम लॉकडाऊनपासून आम्ही एकदम लो मध्ये आलो, ते मायनसमध्ये आलो.
बरं, तुमचं शेत जमीन वगैरे आहे का?
तरी पण बी त्यांच्या आशीर्वादानं तसं काही कमी नाही, सर्व ठीक आहे. खरं पण ते प्रॉब्लेम दूर होऊ दे. अडचणीमध्ये आला, आर्थिक प्रॉब्लेम आहे, लक्ष्मी प्राप्तीचा प्रॉब्लेम आहे, हे सगळं प्रॉब्लेम्स आहेत.
हां.
ते का बरं असं होलेलं आहे म्हणून. आणि एक दिवशी तुम्ही महाराजापुढे असं सगळे प्रॉब्लेम सांगून ते अश्रू जात होते डोळ्यानं. तर महाराजाच्या वरलं फूल ते जे वरे फोटोवर फूल ठेवतो ना, ते फूल येऊन सीधा ते त्यांच्या डोळ्यावर पुरा फेसवर बसलं ते त्यांचं ते फूल.
बरं.
4-5 तास ते फुलच गेली ते.
हां.
असं वाटलं की त्यांना बघू वाटणार गेले, मी अश्रू गाळायला महाराज तोंड झाकून घेतलं आपला आपण असं.
हां ना. नाही, अजून तुम्ही सेवा वाढवा तुमची आज, म्हणजे ह्यातून तुम्हाला म्हणजे अनुभव येऊन जाईल.
हां, हे ते. आणि एक वेळा आणि एक गुरुवारी ते अभिषेक केले सर्व. मी फोटोच आहे ते माझ्याजवळ, मी एक वर्षात झालं स्वामी सेवा चालू केले, फोटो आहे माझ्यापाशी.
हां.
आणि काय म्हणतात ते सगळं महाराजांचा अभिषेक केले, फोटोवर जलानं अभिषेक केले, सगळं केले, फोटो ठेवले, ते हातात लावले, फूल चढिले ते महाराजांना.
हं. हां. हां.
फूल चढिल्यावर ते स्वास्तिक फूल राहतात ना ते व्हाईट कलरचे, ते फूल चढिले महाराजांचे फोटोवर चढित होते मी फूल.
हां, हां. हां.
फूल चढिले ते फूल ते ऑटोमॅटिक येऊन महाराजांच्या खांद्यावर एक फूल बसले. ते फुलावर अनेक फुल येऊन ऑटोमॅटिक त्याच्यावर बसले ते, आणि आणि एक फूल येऊन त्याच्यावर बसले, त्याच्यावर अडकले ते.
हं.
3 फुलं 4-5 तास तसंच होते ते.
बापरे!
फोटोवर छोटीशी फोटो आहे, त्या फोटोवर एवढं एक फूल बसू शकतं ते, त्याच्यावर 2-3 फुलं बसू शकतात का बघा. ते पण फोटो आहे ते माझ्याजवळ.
होय. मला तुम्ही सगळं शेअर करा, मी बघेन.
हां, सगळे शेअर करते ते मी. आणि ते रेग्युलर आता त्यांचं असं दिव्यामध्ये मी कधीच माझ्या दिव्यामध्ये एवढे आकार मी बघितले नाही.
हां, हां.
ते चंद्र आकार असे छोटे मोठे आकार येतात, असं विचित्र विचित्र आकार एवढ्यात ते हे आठवड्यात तर एवढं विचित्र आकार त्याचं काही कळणार झालं की काय आहे म्हणून. ते पण फोटो आहेत मी घालते ते तुम्हाला.
हो, हो. काय नाही, स्वामींची ते प्रचिती असते. स्वामी सांगतात की तू काय म्हणजे हे.
आणि ते माझं सांगते रिअल. आता तर मला हे टेन्शनमध्ये नाही, तरी मला एवढं निगेटिव्हिटी होले की स्वामींची सेवा पण करू वाटणार झाले. तरी पण मी जेवढं चालू आहे तेवढे करते. 108 सारामृत चालू केले होते मी रेग्युलर.
बरं.
ते करावं म्हणजे ना एवढं कसतर होलेलं ते मी लई जबरदस्तीनं करले असं होलं मला प्रॉब्लेम.
काय नाही ताई, काय ते स्वामी आपल्याला सेवा करून घेताना आपल्याकडनं त्यांनी परीक्षा घेत असतात. त्यामध्ये आपल्याला पास होऊन थोडं
आता ती परीक्षाच आहे का आहे माहीत नाही, ते फुल निगेटिव्हिटी आहे ते.
हो ताई, परीक्षा.
तरी पण मी झालं तेवढं करते हो महाराज. मला कसं झालं मी तसं साधी भोळी सेवा माझी स्वीकार करा म्हणते, त्यांनी स्वीकार करतातच ताई.
हां. हां.
असं नाही की हर बार ते एवढंच की ते प्रॉब्लेम अजून थोडं थोडं होलेलं आहे ते होऊ शकल आहे.
काय नाही, एकदम सगळ्या गोष्टी म्हणजे होणार नाहीये. थोडं-थोडं आता आपण
आजपर्यंतही माझे 20 पारायण काहीतरी झाल्यात, 20ला कमी जास्ती झाल्यात ताई.
बरं.
तर छोटे मोठे छोटे मोठे संकेत महाराज देतच आहेत आणि छोटे मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतच आहेत.
हां.
लई खूप अनुभव आहे ते, खूप छान आहे. तेवढंच की ते दिमागमधनं टेन्शन जाईना आणि निगेटिव्हिटी एवढं एवढं की ते महाराज.
काय नाही, तुम्ही 108 कसं कसं तुमचं संपेल ना, तसं तसं तुम्हाला अजून अनुभव वगैरे येत जाईल, तुमचे सगळे प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह होत जाईल.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल 88064906 ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.